सोलापूर महापालिका नागरिकांसाठी उत्तम पायाभूत सुविधा पुरविण्याचा सातत्याने प्रयत्न करीत आहे. महापालिकेच्या हद्दीत नागरिकांसाठी विविध सेवांचे आयोजन केले जाते. त्यातल्या काही सुविधा आधुनिक आणि पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे महत्त्वाच्या ठरतात. पण या सुविधांचा जतन न करता नागरिकांच्या निष्काळजी वर्तनामुळे त्याचा नाश होतो. याचे एक ताजे उदाहरण म्हणजे महापालिकेने बसवलेले इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन.
नमस्कार, मी विजय कुंदन जाधव, गिरिकर्णिका फाउंडेशनचा अध्यक्ष तथा सोलापूर विकास मंचचा एक सदस्य. आपण आत्ता इथं उभे आहोत सोलापूर महानगरपालिकेच्या करेक्ट बॅक साईडला इलेक्ट्रिक व्हेकल चार्जर स्टेशनपाशी. मला खरंच सोलापूरकरांची खरंच कीव करावीशी वाटते. आता तुम्ही बघत आहात, अत्याधुनिकरित्या रिसेंटलीच महानगरपालिकेने हे इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग स्टेशन इथं उपलब्ध करून दिलेलं आहे. सोलापूरकर खरंच एवढं छान सोयीसुविधांचा पुरेपूर वापर तर करतच नाही आहे, पण त्याचा विध्वंस कसं करायचा इथं आपण बघू शकतो की दारूच्या बाटल्यांचा खच आहे, सिगरेटच्या बाटल्या आहेत आणि हे म्हणजे हे एक प्रकारे ओपन बार हे सोलापूरकरांनी केलेलं आहे. आपण नेहमी प्रशासनाला नावं ठेवतो, सोलापूर महानगरपालिकेला नावं ठेवतो, पण सोलापूर महानगरपालिकेचे देखील काही हा पैसा आपलाच आहे. आपली पण एक नैतिक जबाबदारी पडते की जे काय सरकारद्वारा पुरवण्यात आलेल्या सोयीसुविधा आहेत त्याच्या ही राष्ट्राची धरोहर आहे. राष्ट्राची धरोहर म्हणजे आपली संपत्ती आहे. आपल्या संपत्तीचा योग्य पद्धतीने वापर करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. पण तसं कुठंतरी सोलापूरकर करताना दिसत नाही आहे. मला खरंच खेद वाटतो की आपल्या सोलापूरला खरंच एवढे चांगले चांगले प्रकल्प येतात, हे येतात, पण आपले जे भारतीय नागरिक आणि त्यातल्या त्यात सोलापूरचे नागरिक जर अशा पद्धतीने जर रिस्पॉन्स देत असतील तर आपल्याला नवीन प्रकल्प, नवीन उद्योजक, नवीन काही पण सोलापूरला कसं येऊ शकेल?